मी आता सिटीचं बटन दाबलं ना, तर त्याच्यावरती लाईट नाही लागली. त्याच्यामुळं मला काय झालं की मला दुसरं बटन दाबावं लागलं.
नमस्कार, मी भाग्यश्री, BAKHARLiveमध्ये आपलं स्वागत. पुण्यामधले पुणे महानगरपालिकेसाठीचं मतदान होत आहे आणि त्या दृष्टीनं आम्ही मतदार केंद्रावर जातोय. माझ्यासोबत काही मतदार आहेत, त्यांच्या काही तक्रारी आहेत. आता मी सध्या सुतारवाडीतील मतदान केंद्र 144 मध्ये उभी आहे आणि काही नागरिक आहेत जे आत्ताच मतदान करून बाहेर आलेत, त्यांच्या काही तक्रारी आहेत. दादा, काय तुम्ही आत्ता मतदान करून बाहेर आलात, काय तक्रार आहे तुमची?
मी आता सिटीचं बटन दाबलं ना, तर त्याच्यावरती लाईट नाही लागली. त्याच्यामुळं मला काय झालं की मला दुसरं बटन दाबावं लागलं.
मग दुसरं बटन दाबल्यावर लाईट लागली का?
लागले होते, दुसरं बटन दाबल्यावर लागले, पण सिटीचं बटन दाबल्यानंतर लाईट नाही लागली.
प्रभाग क्रमांक 9 मधून प्रमोद निम्हण हे शिट्टी या चिन्हावर निवडणूक लढवत आहेत. ते अपक्ष आहेत. ते सांगतायत, दादा सांगतायत की त्यांनी शिट्टीचं बटन दाबण्याचा प्रयत्न केला पण तिथे लाईट लागली नाही, पण दुसरं बटन दाबल्यावर लाईट लागली.
लाईट लागली.
अच्छा, मग तुम्ही काय तिथल्या अधिकाऱ्यांशी काही बोल?
नाही, मी कुणाशीच काय बोलणार, मला काही समजलं नाही. त्यांनी मोबाईल बाहेर जमा करून घेतले होते माझे, त्यामुळे मी बाहेर येऊन पण फोन नाही लावला. मी इकडे येऊन मग रोहित दादाला मी बोललो की असाच झालंय म्हणलं, तर मग रोहित दादाने मग अण्णाला कॉल केला.
अच्छा, ठीक आहे. एकूण मतदान केंद्रावर जी काही म्हणजे दुबार मतदार असेल किंवा या सगळ्या काही अडचणी असतील किंवा ईव्हीएम मधले जे काय गोष्टी असतील ते आता हळूहळू बाहेर यायला लागल्या आहेत आणि जे मतदार आहेत ते अशा पद्धतीने आपली तक्रार नोंदवत आहेत. तशीच ही तक्रार आहे. आणखी काही मतदार आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत.
चौथा नंबरला आहे ना, आपला डबल मारायला गेलो तर नाही, मग चौथ्याला मारायला लागलं मला. प्रत्येक गाडीमध्ये एक एक मतदान आहे फक्त, बस एवढंच मतदान केलं मी.
मतदान केलं. बरं.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.